शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. उद्या आपला देश स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज 14 ऑगस्टच्या सायंकाळी महाराष्ट्राच्या हवामानात काय घडतंय आणि उद्याचा दिवस आपल्या शेतीसाठी कसा असेल याची सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत राज्याच्या विविध भागांत पावसाने कशी हजेरी लावली यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूरच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. धाराशिवमध्येही रात्री जोरदार सरी बरसल्या, तर नांदेड आणि हिंगोलीतही चांगला पाऊस झाला. अमरावतीत पावसाचा जोर विशेष होता. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या उर्वरित भागांतही हलक्या ते मध्यम सरींची नोंद झाली. दक्षिण कोकणात विशेषतः सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, तर गोव्यात आणि रायगडमध्येही मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मुंबईच्या आसपास सकाळी गडगडाटासह पाऊस सक्रिय झाला होता. कोल्हापूर आणि घाट विभागात हलक्या ते मध्यम सरी होत्या. या उलट मराठवाड्याचे उत्तर भाग आणि जळगावच्या काही भागांमध्ये मात्र हलकाच पाऊस झाला. मोठा पाऊस या ठिकाणी दिसलेला नाही. आता वळूयात या पावसामागील कारणांकडे. सध्या उत्तरेकडील आंध्र प्रदेश आणि दक्षिणेकडील ओडिशाच्या किनारपट्टीवर एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. याचाच परिणाम म्हणून जो मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी होता, तो आता हळूहळू दक्षिणेकडे सरकून छत्तीसगड, ओडिशा होत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. याचबरोबर आणखी एक कमी दाबाचा पट्टा दक्षिण मराठवाड्यापासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. याच प्रणालींच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सध्याची स्थिती पाहिल्यास पावसाचे ढग गडचिरोली, बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोला आणि अमरावतीत दिसत आहेत. बीडच्या दक्षिण भागांत लातूर, नाशिक आणि अहमदनगरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचे ढग आहेत. नंदुरबारच्या अतिउत्तर टोकाकडेही ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, तर गोव्यात आणि रायगडमध्येही मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मुंबईच्या आसपास सकाळी गडगडाटासह पाऊस सक्रिय झाला होता. कोल्हापूर आणि घाट विभागात हलक्या ते मध्यम सरी होत्या. याउलट मराठवाड्याचे उत्तर भाग आणि जळगावच्या काही भागांमध्ये मात्र हलकाच पाऊस झाला. मोठा पाऊस या ठिकाणी दिसलेला नाही.
आता वळूयात या पावसामागील कारणांकडे. सध्या उत्तरेकडील आंध्र प्रदेश आणि दक्षिणेकडील ओडिशाच्या किनारपट्टीवर एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. याचाच परिणाम म्हणून जो मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी होता, तो आता हळूहळू दक्षिणेकडे सरकून छत्तीसगड, ओडिशा होत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. याचबरोबर आणखी एक कमी दाबाचा पट्टा दक्षिण मराठवाड्यापासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. याच प्रणालींच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सध्याची स्थिती पाहिल्यास पावसाचे ढग गडचिरोली, बुलढाण्याचे उत्तर भाग, अकोला आणि अमरावतीत दिसत आहेत. बीडच्या दक्षिण भागांत लातूर, नाशिक आणि अहमदनगरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचे ढग आहेत. नंदुरबारच्या अतिउत्तर टोकाकडेही ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस देणारे ढग आहेत, तर कोल्हापूरच्या घाटात जोरदार पावसाचे ढग दाटले आहेत. आज दिवसा जरी अनेक ठिकाणी मोठा पाऊस झाला नसला तरी हवामान मॉडेल्सनुसार आज रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान अनेक भागांत पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि अहमदनगरच्या काही भागांतही पावसाच्या सरी सुरू राहतील. रत्नागिरीतील लांजा, राजापूर, संगमेश्वर आणि सिंधुदुर्गतील वैभववाडी, देवगड, कणकवली या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. कोल्हापूरच्या घाटात विशेषतः राधानगरीच्या आसपास जोरदार सरींची शक्यता आहे. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच 15 ऑगस्टचा पावसाचा अंदाज. उद्या ह्या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव विदर्भात सर्वाधिक जाणवेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अमरावती या संपूर्ण विदर्भात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जोर उद्या सकाळपासून परवा सकाळपर्यंत कायम राहू शकतो. यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार तर एखाद दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार सरी बरसतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यातही मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, सोलापूर आणि धाराशिवच्या काही भागांत हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पर्जन्य छायेतील भागात मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही.
हवामान विभागानेही उद्यासाठी महत्त्वाचे इशारे दिले आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा Yellow Alert देण्यात आला आहे. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर या भागांसाठीही मुसळधार पावसाचा Yellow Alert आहे. तर भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि अहमदनगरसह इतर काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा Yellow Alert आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.